पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अर्थक्रांती जीवन गौरव अभियान हे ज्येष्ठ नागरिकांच्या हक्कासाठी असलेला एक लढा आहे, ज्याला अर्थक्रांती साक्षरता मोहिमेचा पाठिंबा आहे. ज्येष्ठ नागरिक सन्मान वारी म्हणजे अर्थक्रांती जीवन गौरव अभियानाचा एक भाग आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश ज्येष्ठ नागरिकांना सन्मानित करणं, त्यांच्या योगदानाची दखल घेणं आणि त्यांचे हक्क तसेच त्यांच्याविषयीच्या समस्यांवर लक्ष केंद्रित करणं हा आहे. आज पंढरपुरात अर्थक्रांती जीवन गौरव अभियानांतर्गत सन्मानवारी काढण्यात आली. ज्येष्ठांना प्रति महिना 7,000 सन्मानधन दिले जावं यासह ज्येष्ठ नागरिकांच्या विविध मागण्यांसाठी राज्य शासनास पत्र लिहित या मागण्या शासनापर्यंत पोहोचवल्या जाणार असून संत नामदेव पायरी येथे प्रतिकात्मक 11,000 पत्रे ठेवून ते शासनाकडे पाठवले जाणार असल्याची माहिती अर्थक्रांती जीवन गौरव अभियानाचे राज्य उपाध्यक्ष घनश्याम दायमा यांनी यावेळी दिली. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून संत नामदेव पायरी परिसराकडे टाळ मृदुंगाच्या गजरात मोठ्या संख्येनं वृद्ध महिला व पुरुष दिंडीच्या माध्यमातून रवाना झाले.
मी घनश्याम दायमा, अर्थक्रांती जीवन गौरव अभियान Maharashtra राज्याचा उपाध्यक्ष आहे. आज सन्मान यात्रा आहे. सर्वप्रथम विठ्ठलाच्या चरणी सर्व ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकांना कोटी कोटी प्रणाम. शिवाजी महाराजांना वंदन करतो, बाबासाहेब आंबेडकरांना सर्वांचा वंदन करतो. आमच्या ज्या मागण्या आहेत, ही जी सन्मान यात्रा आहे ती Maharashtra राज्य सरकारवर एक दडपण आणण्यासाठी, प्रेशर आणण्यासाठी आमच्या मागण्या आहेत. आमच्या मागण्या सरकारच्या कानी जाऊन आमच्या मागण्या मान्य व्हावा. सरकारने जे 7,000 रुपये महिना ज्येष्ठ नागरिकांना देण्याची घोषणा केलेली आहे, ही घोषणा न राहता ती प्रत्यक्षात अंमलात आणावी यासाठी Maharashtra राज्यातून राज्य सरकारला लाखो पत्र आम्ही पाठवणार आहोत. त्याची पहिली पायरी 11,000 पत्र आम्ही नामदेव पायरीवर ठेवून त्याची सुरुवात आम्ही करीत आहोत. सरकार, आमची विनंती आहे की ज्येष्ठांच्या मागण्या तुम्ही मान्य करून ज्येष्ठांना एक सन्मानधन योजना म्हणून प्रति महिना 7,000 रुपये मानधन द्यावे. बाकी काय निवडणुकीचा तोंडावर नुसत्या घोषणा न करता आमच्या मागण्या सरकारनं मान्य करा. अशी आत्ता जे ज्येष्ठ नागरिक आले ते सांगली, सातारा, इस्लामपूर, वाळवा, सांगोला, पंढरपूर, सोलापूर, पुणे, करमाळा, हां करमाळा संपूर्ण Maharashtra हून लोक गोळा झालेले आहेत. आता हे नामदेव पायरी जो आम्ही पायरीवर आम्ही पत्र ठेवणार आहे, देवाला निवेदन करणार आहे की सरकारला सद्बुद्धी दे आणि ज्येष्ठांच्या मागण्या मान्य व्हाव्यात, ही आमची इच्छा आणि अपेक्षा आहे. धन्यवाद.